काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून, काँग्रेसच्या कार्यालयातून झाल्यामुळं आणि ती काही रजाकारी तीस वर्ष या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यावर करत होते, त्यांना मुठमाती देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आणि तो आज सोन्याचा दिवस आज आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि तो दिवस आज आपल्यामध्ये आलेला आहे. असे या राज्याचे, देशाचे खासदार माननीय कल्याणराव काळे साहेबांच्या निमित्तानं आपल्याला आज उपस्थित राहावं लागलेलं आहे. मित्रांनो, बार बार त्या मुद्द्यावर मी रिपीट करणार नाहीये. मी दोन तीन मुद्द्यावर तुम्हाला सांगणार आहे. ये तो अभी झाकी है और कुछ बाकी है, त्यामुळे त्याला काही आपण घाबरणारे नाहीये. आणि वन टू वन या तालुक्यातल्या ज्या गावामध्ये दहशत होती, दादागिरी होती, काही नळ्यात फसलेले होते, काही बाहेर आलेले होते, काही हात दाबत होते, काही म्हणत होते चुपचाप आम्ही तुम्हाला मतदान करतो. वन टू वन गावामध्ये जाऊन या महाविकास आघाडीच्या निमित्ताने मग त्यामध्ये आपले नवनाथराव असतील, बोलसे गुरुजी असतील, राजाभाऊ असतील, आम्ही असेल आणि त्यानंतर तिकडं गव्हाण असेल, आमचे तालुका अध्यक्ष रामदास कळंबे असतील, काँग्रेसचे जाफराबादचे नेते असतील, आम्ही सर्वांनी तुमच्यावरला जो डर होता, तो दबत होता, तो काढण्याचं काम केलं आणि त्या निमित्ताने आज डॉक्टर कल्याणराव काळे साहेब या देशाचे खासदार म्हणून आणि या जालना जिल्ह्याचे खासदार म्हणून आपल्यामध्ये उपस्थित आहे. आता खासदार तर झाले, लोकशाहीमध्ये आपलं इंडिया आघाडीचं सरकार आणि महाविकास आघाडीचं सरकार म्हणून आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. आमच्या रमेश शेठ, नवनाथराव अनेक जणांनी उल्लेख केला, यामध्ये आता काय करायचंय? आताच राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये हा निर्णय घेण्याची ताकद या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रहमान भाई शेवटच्या माणसाला दिलेला आहे आणि ते शेवटचा माणूस निवडणुकीमध्ये त्यांचा झेंडा दांडा लावला आणि यावेळेस महाविकास आघाडीचे नेत्याला आणि म्हणजे पंजाला निवडून आणण्याचं काम हे केलेलं मी माझ्या डोळ्यानेही बघितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तीन पक्ष आहे, त्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष आहे, काँग्रेस आणि त्यानंतर आपल्याला साथ देणारे मग आप असेल, इतर कुठले पक्ष असतील, हे सर्वजण दिल्ली मुंबईला आणि दिल्लीला बसतील. त्याची काळजी तुम्ही आम्ही करायची काही गरज नाहीये. तिकिटाचा निर्णय वर होणार आहे, खाली आल्यावर फक्त इमानदारीने काम करा. अरे पन्नास टक्के लढाई आपण ही जिंकलेली आहे, पन्नास टक्के आपल्याला लढायची आहे. आज जर पत्त्याच्या पानातला बादशाह कोणी असेल तर ते माननीय कल्याणराव काळे साहेब आहे. रम्मी जर खेळला तर बादशाहचा हात आपला होतोय, पण आपल्याला पन्नास टक्क्याची लढाई जिंकायची आहे. त्यासाठी सर्वांनी आपापल्या गावामध्ये रिकाम टेकडीवर तुच्चरवट्यावर चर्चा पंचा आणि खर्चा करा. आतापासून ठरले असेल ते सांगायला सुरुवात करा. आता तर तुम्हाला माहिती आहे, काही ठिकाणी पाणी पडतो तर नदी नाले भरून चालले पहिल्या पावसात. कधी मला असं वाटत नव्हतं पहिल्या पावसामध्ये परवाच्या दिवशी मी राजुराणीच्या भागामध्ये आपल्या बबलूभाईच्या आणि आपल्या सांबरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये गेलो, एका पावसात त्या धरणात पाणी आलं. मागच्या वर्षी पाऊस पडलाच नाही, धरणात पाणी आलं नाही. मोठा पाऊस झाला तर नळे बुजतात, पाणी त्यामध्ये जातं आणि पाणी गेल्याच्या नंतर त्याच्यातून बाहेर निघायला सुरुवात होती. आता प्रत्येक गावात नळ्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. डॉक्टर कल्याणराव काळे आणि महाविकास आघाडीच्या निमित्ताने आता बाहेर निघायला सुरुवात झालेली आहे. साहेब, आज पेरणीचे दिवस आहे. आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्याच्या मध्ये माहिती आहे, मेल्याच्या नंतर माणूस झाकून ठेवला जातो. आधी पेरणी आणि नंतर कार्यक्रम. आज डॉक्टर साहेब या महाविकास आघाडीच्या निमित्ताने आज तुमच्या सत्काराला या जिल्ह्यात एवढे लोक जमलेले आहे, एवढे लोक या भोकरदनमध्ये आज जमलेले आहे. तुमचा पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि लढणे वाले बहुत है, लढेंगे. आणि आता तुम्हाला सर्वांना माहित आहे, मी प्रत्येक गावात जाऊन आल्यामुळं हात दाबून मला सांगितलेलं आहे आणि अनेक जण संपर्कामध्ये आहे, त्यांना घेण्याचं काम आपण करू. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही छोटंसं शिंगरू इकडं तिकडं फिरतं त्याला मूठ माती देण्याचं काम हे आपल्या हाताने केलं जाणार आहे. हा सुद्धा शब्द त्या निमित्ताने मी आपल्याला देतोय. मित्रांनो, दहा वर्षामध्ये मी पण बारा साडेबारा वर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार झालो. मी आमदारकी कधी डोक्यात आणली नाही, आमदार म्हणून कधी वागलो नाहीये. आणि विकासाच्या माध्यमातून शेवटच्या गावाला, आमचं धावण्याचं जे गाव आहे मेहगाव, त्या गावात जाऊन तिथे सुद्धा काम देण्याचं काम केलेलं आहे. आज हे या मुलाला, आमच्या आमदाराला मेहगाव माहित आहे, इस्लामवाडी कुठे आहे ते माहित आहे, त्यानंतर सांदूरनाला कुठे आहे ते माहित आहे, अरे हे गाव माहित नाहीये. आणि त्यांना काय जनता निवडून देणार आहे याचा तुम्ही विषय सोडा. फक्त तुम्ही मजबूत राहा, तुम्ही डरू नका. आज तर झालेलं आहे, काय चाललं आज तर तुम्ही ऐकता या सोशल मीडियाच्या माध्यमातून सिल्लोडमध्ये, अरे यांनीच त्यांच्या हातात हात जाम पकडला होता. काय चाललं सिल्लोडमध्ये? ते म्हणतात की या सत्ता सेठ ये सिल्लोड पाकिस्तान कर दिया. आणि यांना म्हणजे कालपर्यंत पाकिस्तानामध्ये गुलगुले बिर्याणी खायला चालत होते, आज लगेच ते विरोधात गेले की पाकिस्तान आहे. म्हणून यांना आता यांचं ठिकाणा राहिलेलं नाहीये. थोडंसं काय ते येणाऱ्या तीन महिन्यामध्ये संपा. मी रमेश शेठ गावाड साहेबांना बोललो होतो, तुम्ही पाया धरा आणि मी मुंडकं धरतो आणि येणाऱ्या तळ्यामध्ये त्या जनावर या घराण्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतो. तीन वेळा अजून चार महिन्याला येणार आहे, एवढंच सांगतो.